नमस्कार, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही आत्तापर्यंत जर शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळालंच असेल मी भारतात येते किंवा आत्ता निघाली आहे आणि हा त्याचाच लॉंग व्हिडिओ असणार आहे माझ्या जर्नीचा. तर मी यावेळेस भारतामध्ये एकटीच येते. महेश आत्ता गाडी चालवतोय, तो मला एअरपोर्टला ड्रॉप करणार आहे. त्याआधी आम्ही चाललोय अंशच्या शाळेच्या इथे, अंशला पिक करायचं आहे आणि मग आम्ही पुढे जाणार आहोत. तर मी भारतात का येते, कारण त्याच्या मागे दोन रिझन आहेत. सगळ्यात मेन रिझन म्हणजे माझ्या आईचं आत्ता ऑपरेशन झालं आहे. एक आज म्हणजे एक मला वाटतं दहा बारा दिवस झालेत आज मी निघते तेव्हा, तर तिची नी रिप्लेसमेंट सर्जरी झालेली आहे, त्यासाठी मी इंडियाला जाते आहे. आणि दुसरं मेन कारण म्हणजे माझ्या भावाला मुलगी झाली आहे, तर मला तिलाही भेटायचं होतं, तिलाही बघायचं होतं, म्हणून मी भारतात येते आहे. तर महेश आणि अंश का नाही येते त्याचं कारण पण हेच की महेशला ऑफिस आहे. आम्ही आत्ताच मागच्या दिवाळीला भारतात येऊन गेलोय, त्याला आता परत तेवढी लॉंग सुट्टी मिळणं थोडंसं अवघड आहे. आणि दुसरं म्हणजे अंशला शाळेला सुट्टी नाही आहे, तर दरवर्षी असं एक एक महिना शाळा बुडवता येत नाही. आता तो मिडल स्कूलला गेलाय, मिडल स्कूलला गेल्यानंतर खूप स्ट्रिक्ट नियम असतात, त्यामुळं असं पहिल्यांदा होतं आहे म्हणजे अंश जन्मल्यापासून की मी इतक्या दिवसांसाठी कुठे जाते. मी त्याला सोडून कधी कुठे गेलीच नाही आहे. पण आत्ता मार्च एप्रिलमध्ये नाही मार्चमध्ये आम्ही गर्ल्स ट्रिपवरती गेलो होतो लास वेगासला. ती तीन दिवसाचीच होती ट्रिप, पण it turn out good, म्हणजे त्यांनी तसा काही प्रॉब्लेम नाही आला. पण असं एक महिन्यासाठी जाण्याचा माझा पहिलाच प्रयत्न आहे आता हा एक महिन्याचा. तर बघूयात काय होतंय, कसं होतंय. चला तर मग आज माझी जर्नी चालू होतीये ह्युस्टनपासून. ह्युस्टन टू दोहा माझी पहिली फ्लाईट आहे आणि दोहा टू मुंबई आहे, आणि मुंबईमधून मग मी डायरेक्ट पुण्याला जाणार आहे माझ्या भावाच्या घरी. So let's go. आम्ही आता आलोय अंशच्या शाळेच्या इथे. मला आतमध्ये काही शूटिंग करता येणार नाहीये, ती त्याची शाळा आहे. मी आज जाऊन त्याला घेऊन येते. आणि आम्ही आता चाललो एअरपोर्टकडे. तर पंचावन्न मिनिटांचा ड्राईव्ह आहे, तर मी तुम्हाला भेटते डायरेक्ट आता एअरपोर्टवरती ज्यावेळेस आपण पोहोचू तेव्हा. आम्हाला आता ह्युस्टनला मूव्ह होऊन तीन वर्ष होतील आणि तीन वर्ष झालं या एअरपोर्टचं बांधकाम चालू आहे आणि ते अजून चालूच आहे. आम्ही आलो होतो त्यावेळेस पण हेच चालू होतं आणि अजूनही तेच चालू आहे. I don't know किती वर्ष लागणार आहेत हे एअरपोर्ट त्यांना फिक्स करायला. मी आणि अंश आत्ता इथे उतरणार आहोत बॅग काढूत, आणि महेश गाडी पार्क करून येईल इकडे, कारण की गाडी पार्क करून यायला भरपूर वेळ जातो. मी आणि अंश आत्ता आत आलोय. आमचं सामान आहे इथे.
दोन अं, दोन चेक इन बॅग, एक कॅबिन बॅग आणि एवढंच आहे माझ्याकडं. माझ्याकडं मी जास्त काही ठेवलं नाही. एक छोटीशी बॅकपॅक ठेवली आणि एक छोटी पर्स आहे माझ्यासोबत. जास्त सामान नाही मी घेते, कारण की मी एकटीच आहे. सो महेश आत्ता गेला आहे कार पार्क करायला, तोपर्यंत मी चेक इनच्या लाईनमध्ये लागते. चला. कतार एअरवेजनी आम्हाला पहिल्यांदा असा अनुभव आला आहे, they don't allow laptop bag. म्हणजे एक तर लॅपटॉप बॅग घ्या, महेश एक बॅग घ्या, एक तर लॅपटॉप बॅग घ्या किंवा कॅबिन बॅग घ्या, दोन्ही नाही अलाउड आहे. युजली इंटरनॅशनल ज्या फ्लाईट असतात त्याला लॅपटॉप बॅग आणि कॅबिन बॅग दोन्ही अलाउड असतं. सो this is crazy. म्हणजे बरं झालं मी लॅपटॉप आणला नाही. लॅपटॉप आणला असता तर मला प्रॉब्लेम झाला असता. आता फक्त दोन चेक इन बॅग आहेत आणि एक कॅबिन बॅग आहे आणि एक छोटीशी बॅग आहे माझ्या पाठीला, ज्याच्यामध्ये काहीच नाही, छोटीशी पर्स ठेवलेली आहे मी. So hopefully they will allow that. माझं आत्ता चेक इन झालं आणि आम्ही आत्ता इथे बसलो आहे थोड्या वेळासाठी, कारण की अजून वेळ आहे फ्लाईटला. साडेतीन वाजलेत, सहा वाजेची फ्लाईट आहे, तर अजून एक अर्धा तास आम्ही थांबू शकतो आणि मग मी पुढे गेटकडे जाईल and then I say bye bye to Ansh. त्याला जरा खोकला येतोय, तो आजारी पडला होता, म्हणजे आता बरा झालाय पण खोकला आहे. आज जरा खोकला जरा जास्त वाढलाय त्याचा. तर महेश आणि अंश आत्ता निघालेत मला ड्रॉप करून. Ansh is good? Yeah, no, <laughs> you'll be good. Okay, don't worry, daddy is with you. I have no one. चलो, बाय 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 <laughs> बाय. महेश आणि अंश आत्ता त्या बाजूला गेले तिकडे आणि मी चालली आता माझ्या गेटकडे. I have very mixed feelings. मी भेटते तुम्हाला आता परत थोड्या वेळाने.
पोहोचली आहे गेटपाशी आणि.
मी अ, इथे व्हॉइस ओव्हर टाकते आहे कारण की ना थोडासा आवाजाचा गोंधळ झाला आहे. तर मी बोलत होती की मी त्या फ्लाईटच्या गेटच्या इथे ज्यावेळेस बसली होती त्यावेळेस तिथे आजूबाजूला सगळे एजेड लोकं होती आणि त्यातले बरेचसे लोकं पाकिस्तानचे होते, म्हणजे मोस्ट ऑफ the लोकं. ॲक्च्युली ही फ्लाईट दोहाला जाणार होती, तिथून कराची वगैरे जाणाऱ्या फ्लाईट्स खूप असतात. तर अ, बरेचसे आपले इंडियन पण होते जे दिवाळीसाठी खास आले असतील कदाचित नातवंडांसोबत दिवाळी साजरी करायला, आणि दिवाळी संपली म्हणून सगळेजण वापस घरी चालले होते. So that was something very unique experience for me.
इतका वेळ गेला आहे, ओ my God. पाच पन्नासचं फ्लाईट आहे आमचं आणि आत्ता झाले पाच चाळीस आणि अजूनही बोर्डिंग चालूच आहे. So I don't think so आम्ही टाईमवर निघू, उशीर होणार.
ऑल the way तिथपर्यंत लाईन आहे पुढे. इतके लोक का कुठून आले काय माहिती, त्या गेटच्या इथे बसलेले नव्हते. मी जस्ट आत्ता फ्लाईटमध्ये आली आहे आणि इथे पण गर्दी. ओ my God.
मी फ्लाईटमध्ये सेटल होईपर्यंत महेश आणि अंश घरी पोहोचले. बाय the way, त्यांना मला सोडून घरी जायला ऑलमोस्ट दीड पावणे दोन तास लागले, कारण की ह्युस्टनमध्ये खूप प्रचंड ट्रॅफिक असतं ऑफिस टायमिंगला आणि ते बरोबर ऑफिस सुटायच्या टायमिंगला घरी चालले होते. पण मी गा गेटपर्यंत पोहोचले, फ्लाईटमध्ये बसले. आमची फ्लाईट एक तास लेट झाली. तोपर्यंत ते मस्त घरी पोहोचले, त्यांचा डिनर चालू होता.
मी आत्ता माझ्या फ्लाईटमध्ये बसली आहे आणि ही फ्लाईट इतकी कंजेस्टेड आहे की नाही, माझी पहिल्यांदा आहे कतारची एक्सपिरियन्स. खूप छोटे छोटे सीट्स आहेत आणि खूप कंजेस्टेड आहे. I don't know, आता साडे चौदा तासाची फ्लाईट आहे दोहापर्यंत आणि दोहाला साडेतीन तासाचा ब्रेक आहे. सो let's see, आता त्यांनी काय काय दिलं आहे ते दाखवते, जे इन जनरल सगळ्याच इंटरनॅशनल फ्लाईटमध्ये मिळतं. एक ब्लँकेट आहे, त्यानंतर आहे हा पिलो छोटासा, हेडफोन आणि यामध्ये काय आहे ते बघूयात आता. यामध्ये सॉक्स आहे, टूथब्रश, टूथपेस्ट आणि इयर प्लग्स. That's it. Me just इथे कोणते मूवी आहेत बघत होती बॉलिवूडचे. Look at this. मला जवान माहिती आहे, हे तिन्ही नाही माहिती, त्याच्या खालच्या लाईनमधले पण नाही माहिती. Three of us I think me trailer बघितलंय. हे कोणते मूवी आहेत? ब्लाइंड, तुमसे ना हो पाएगा, कच्चे लिंबू, ब्लडी डॅडी, कोणते ते? संपले. डुमकी माहिती ऑफकोर्स. प्यार है तो है.
या साडे चौदा तासाच्या फ्लाईटमध्ये मी फार काही शूट केलं नाही आहे. जसं की मी म्हटलं, ही खूपच कंजेस्टेड फ्लाईट होती आणि जेवण त्यांनी व्यवस्थित दिलं होतं. तसं मी Hindu meal already pre book केलं होतं, तर डोसा वगैरे पण होता. आता इथं बघू शकता, डोसा, उपमा आणि बाजूला एक लाल कलरची चटणी आहे. सो असं इंडियन मील सगळं मला मिळालेलं. पण कंजेस्टेड फ्लाईट असल्यामुळं मला खूपच असं वैताग आला होता त्या फ्लाईटचा. साडे चौदा तासांची फ्लाईट मला दोहाला घेऊन आली.
मी आत्ता पोहोचली आहे दोहा एअरपोर्टवरती. This is the first time मी या एअरपोर्टवरती आली आहे. आमची जी फ्लाईट होती ह्युस्टनवरून निघालेली ती एक तास लेट निघालेली, त्यामुळे आता इथे एक तास लेट पोहोचली आहे. माझ्याकडे तीन तास होते, तर आता तीनच्या ऐवजी दोनच तास आहेत. So I have to go to the gate C eighty six and this airport is huge. मी दाखवते तुम्हाला. हे आहे दोहाचं एअरपोर्ट आणि गेट अजून चालूच व्हायचे आहेत. माझं आहे C eighty six something. So yeah, it's gonna be a long long walk.
सी वन पासून सी नाईन्टी थ्री वर आहे आणि माझं सी एटी सिक्स आहे. सो you can imagine माझं गेट कुठे असेल.
दोहावरून निघणाऱ्या फ्लाईटला जाण्यासाठी आम्हाला एक बस घ्यावी लागली आणि ती बस त्या एअरक्राफ्टच्या इथे आम्हाला घेऊन गेली.
मी आत्ता बसली माझ्या सेकंड फ्लाईटमध्ये, दोहा टू मुंबई, आणि ही फ्लाईट आहे साडेतीन तासाची. तर मी मुंबईतल्या अडीच वाजता पोहोचणार आहे. मी फार काही शूटिंग केलं नाही, शूटिंग करायला फार काही नव्हतं. थोडंफार मी एअरपोर्ट शूट केलं ते तुम्ही आता बघितलंच असेल. सो या ही खूप एक अशी छोटीशी फ्लाईट आहे आणि हा छोटी जर्नी आहे, साडेतीन तास फक्त. मला आत्ता विंडो सीट मिळाली आहे अँड या फायनली मागच्या आधीच्या फ्लाईटमध्ये मला विंडो सीट नव्हती. I was on the aisle.
या साडेतीन तासाच्या फ्लाईटमध्ये ना एंटरटेनमेंट होतं ना फार काही विशेष जेवण मिळालं. आता होतेच साडेतीन तासाची फ्लाईट, त्यामुळं फार काही एक्सपेक्टेशन नव्हते. त्यांनी एक साधं सँडविच दिलं होतं, ते पण एकदम ॲव्हरेज होतं. फार काही जेवण चांगलं मिळालं नाही आपण फ्लाईटला आणि बाहेर सगळा होता अंधार. पण माझी जर्नी छान झाली, कारण की माझ्या बाजूला एक मुलगी होती जी मराठी होती आणि तीसुद्धा यू एसवरूनच आली होती. सो आम्ही गप्पा मारत बसलो होतो पूर्ण वेळ.
आता पोहोचली आहे मुंबईला, जस्ट लँड झालो आहे आम्ही. आणि आता आत्ता वाजले तिथे सव्वा दोन, अडीच वाजलेत ॲक्च्युली, टू ट्वेंटी सेवन झालेत. आणि माझी जी टॅक्सी आहे ती चार वाजेची बुक केलेली आहे. सो let's see, पहिले तर बॅगा कलेक्ट करायच्या, त्याच्यानंतर मध्ये पुढे इमिग्रेशन बॅग्स आणि मग पुढे taxi. It will gonna take little longer.
जसं की मी म्हटलं, पहिल्या फ्लाईटमध्ये तर मला खूप बोर झालं होतं, साडे चौदा तास. पण शेवटचे साडेतीन तास मात्र खूप क्विकली निघून गेले. आणि मुंबई एअरपोर्टला पोहोचलं ना की एकदम असं रिलॅक्स वाटतं, असं टेन्शन फ्री वाटतं. सगळी आपली लोकं, आपली माणसं आणि आपलं एअरपोर्ट असा तो फील येतो.
Welcome to Mumbai. मी आत्ता जस्ट पोहोचले, इमिग्रेशन झालं इकडे आणि आता चालली आहे बॅग कलेक्ट करायला. हा, it is tiring. आज महेश नाही आहे सोबत. असं कितीतरी वर्षांनंतर झालंय की मी बॅग कलेक्ट करायला जातीये. I don't even remember last time मी कधी अशी एकटी आली होती. बरेच वर्ष झाले, खूप वर्ष झाले. या मी माझ्या बॅग्स कलेक्ट केल्या आहेत आणि आता मी या एअरपोर्टच्या इथून बाहेर पडतीये. So let's go. आता परत चार तासाची जर्नी पुण्याची असणार आहे त्या के के ट्रॅव्हल्स थ्रू. मी आत्ता बसली के के ट्रॅव्हल्सच्या गाडीमध्ये. अजून दोन जण असणार आहेत, कोण आहेत माहीत नाही आता. आणि हे मला आता सोडणार आहेत माझ्या भावाच्या घरी.
So this is the first time मी अशी शेअरिंग ह्याच्यामध्ये जाते आहे. Let's see how it goes. आम्ही आत्ता लोणावळ्याच्या इथे थांबलो आहे आणि मला खूप भूक लागली होती, तर पहिले चहा आणि इडली ऑर्डर केली आहे. आणि माझ्यासोबत एक काकू आहेत जे आत्ता कॅमेऱ्याच्या समोर येत नाही आहेत, पण त्या सबस्क्रायबर आहेत, त्या माझ्या गाडीमध्ये आहेत आणि त्यांनी ना घरचे पराठे आणलेत, तर ते पण मी खाणार आहे. सो ही इडली, मस्त गरम चहा आणि काकूंनी खास आणलेले पराठे. कशाचे आहेत? पालकाचे? हां, पालकाचे.
माझा हा साडेतीन ते चार तासांचा प्रवास खूप छान झाला. आता हा जो माझा एका महिन्याचा स्टे आहे भारतातला, त्यामध्ये मला किती व्हिडिओ बनवता येणार आहेत हे मला माहिती नाही. जसं की मी तुम्हाला सांगितलं, आईचं ऑपरेशन झालं आहे, भावाला मुलगी झाली आहे, ते दोन मेन कारणं आहे तिथे येण्याचं. आता या सगळ्या सिच्युएशनमध्ये व्हिडिओचा कंटेंट मला मिळेल की नाही माहीत नाही आणि उगाचच व्हिडिओ बनवायचे म्हणून मी बनवणार नाही. I hope तुम्ही सगळं हे समजून घेताल आणि मी जर मला चान्स मिळाला चांगला काही बनवण्याचा तर मी नक्की व्हिडिओ बनवून टाकेन. So stay.